काय आता?
लाईव्ह अशी बस जराशी उजाडा दिसून द्या ना. मेहंदी
दिसली. पुढे सर माहित सर.
झोपायला
काय झोपायचं? झोपायचं टायमाला झोपायचं.
म्हणजे हात
हात घेऊन झोपायचं, काढून झोपायचं.
हात हात काढून ठेवायचा.
सकाळी लावून घ्यायचं. चाल चाल
झोपायच्या टायमाला हात काढून ठेवायचा इथे.
असं करायचं या बाय, थांब थांब ना.
हं,
असं वरती काढायचं,
हं, हं.
उठायचं, जायचं, लगी धुवून काढायची, जायचं
कुठं जायचं?
लागणार आहे.
कोणाचं आहे लग्न का? कोणाचं लग्न आहे?
गणी गणी गणी
कोणाचं?
हा
गणी
गणेश काकाचं.
हा गिद्रीला नको करू. गणेश काकाचं.
गणी गणेश काकाच गणी.
उद्या कोणता ड्रेस घालशील का तू?
मी पालक
फ्रॉक घालशील?
मामाला जॅकेट.
नाही.
मित्रांनो, कमेंट करून सांगा वेदिकाची मेहंदी कशी वाटते. एस आर क्रिएशन हाय भाऊ. एस आर क्रिएशन यांनी कमेंट केले. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. उद्या लग्न असल्यामुळं वेदिका मेहंदी काढते. S R creation like done.
मग एकदम सुंदर दिसत आहे, सुंदर.
एकदम सुंदर दिसतोय.
धन्यवाद भाऊ.
सगळ्यात सगळ्यात भारी दिसत आहे मला, सगळ्यात भारी
काय आलं?
भारी मेकअप लकी नथ
काहून ते लग्न आहे का तो?
जय शिवराय भाऊ, जय शिवराय.
या बाय मला घालायचा टिकली घालायची,
टिकली कशाला?
तिकडे लगेच गाडी नाही.
टिकली लावत राहत्या.
टिकली लावायची, सँडल घालायची,
नको तांगड
अजून
जायचं.
जायचं.
साडी घालशील का उद्या? हम्म?
नाही
नाही काहून?
मग द्या ना घालून.
ती तरी बी मला नाही आवडत.
नाही? मग काय आवडत तुला?
मग आम आमचे सर गेले होते ना, आम्ही लुगडं घालून गेलतो तवा.
हलू नको.
लुगडं घातलं होतं का?
हा, तवा जात होतो ना आपण.
इकडं पाहून सांग.
आम्ही तिकडं लांब लगे एक पोरीनं मला मागून लोटलं तर लगे पाय साडी गुटला तर लगेच खाली पडले.
हम्म. हा. हो का? त्याच्यामुळं साडी नाही घालीत का तू?
फक्त लुगडं घाली ते.
लुगडं आवडत का तुला?
लुगडं तरी पण नाही आवडत.
नाही का?
मम्मीलाच आवडत ते.
हो.
लगे डो
हम्म.
हो ना.
पूर्ण हात भरून मेहंदी काढायची दोन्ही हातावर बी. हा,
एवढी कोणी काढून जाणार?
<laughs> काढायची ना वेदू?
एकाच हातावर काढणार मी तेवढ्या माझं.
एका हातावर आता काढ, एका हातावर उद्या काढ.
हा.
मित्रांनो, वेदिकाची मेहंदी
लगे असं कलर द्यायचं.
नाही, पोरं उठलं झोका द्या.
कशी वाटली नक्की कमेंट करा.
त्याला मी मग मेहंदी दाखवली का त्याला की लगे काढितो.
कमेंट करा प्लीज. तुमचे जेवण वगैरे झालेले आहे का?
असं एक
जेवण झाले असतील तर कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, म्हणजे तुम्हाला रोज आमचे व्हिडिओ दिसतील. झाली का? चांगली झाली का?
ना का.
छान दिसते का? काढा काढा, चांगली काढा मस्त. हा, मला वाटलं वेदिका झोपली असेल.
हम्म.
मेहंदी काढायची तर कायची झोपत ती.
चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व्हिडिओला.
लगेच असं
वेदिकाची वेदिकाची मेहंदी आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. वेदिका म्हण बरं, ते चॅनल काय म्हणते ते
काय चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा,
अजून?
आमचे व्हिडिओ बघा. नाही बघा नका बघू, तुमचा व्हिडिओ बघून घ्या, आमचा नका बघून घेऊ.
हम्म. <laughs> बरं, मग त्यांना राग येईल, मग ते पाहिजे नाही बरं का आपला व्हिडिओ. नाही मग आपल्याला पैसे पैसे येतील का व्हिडिओ नाही पाहिले लोकांना?
येत्या तलबी येत्या
कसं काय? हो का? काय घ्यायचं आपल्याला?
गाडी, मोठं घर,
हां हां, अजून?
बस,
बस बस घेऊन काय करती?
शीट,
<laughs> बसमध्ये सीटा राहतेच ना.
या मम्मी
मम्मी बी दुसरी घ्यायची आहे ना, पैसे आले मग.
नाही गाडी ते मम्मी,
गाडीत <laughs> गाडीत एक मम्मी घ्यायची का अजून?
आणि तिला असं घालून देऊन द्यायचा कलर
हम्म. मम्मी सारखा का?
नाही
मग
असा
हम्म.
पुसली ना
हलू नको हात, मग ती मेहंदी ना खराब होऊन जाती. सरळ हात धरायचा.
सरळ हात घालल्यावर ती मेहंदी टाकून जाते, म्हणजे
हा.
नीट घातल्यावर.
कमेंट करा मित्रांनो, वेदिकाची मेहंदी कशी वाटली तुम्हाला? चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
तसं नाही, वरती वरती असं देऊन टाक, वरती असं देऊन टाक, कलर कलर हा वरती वरती.
कलर करू बरं.
विलेज ब्लॉग, तुम्ही लाईव्ह आहात का? कमेंट करा लाईव्ह असतील तर.
चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. वेदिकाचं चॅनल आहे. तो चॅनल वेदिका दाखव वेदिका.
थांब.
झाली एक बाकी अजून.
झाले आता. झाले ना तू? थांबाच करणार.
हम्म, झालं.
ह्या हातावर काढायचे का नाही ना?
सकाळी
काहून हात नाही तुटता येत नाही मग.
झोपता नाही यायचं तुला मग. हा
दाखव. छान आले ना?
छान आली, छान आली, मस्त आहे.
झोप आता बाई.
जा.
मी काढू काही हातावर? मी काढू या हातावर. तो पिऊ का?
या. आवाज कमी झाला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कमेंट करा मित्रांनो.
S R creation hairstyle hairstyle दाखवली तुला? दाखवली नाही.
कोणाची?
तो विलेज व्लॉग, जय शिवराय भाऊ. कमेंट करा मित्रांनो. जेवण कमेंट करा मित्रांनो. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करा जास्तीत जास्त. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर कमेंट करा, नसेल केलं तरी कमेंट करा. विलेज व्लॉग, तुम्ही लाईव्ह आहात का? कमेंट विचारले गेलं. S R हेअरस्टाईलची रिक्वेस्ट.
हम्म.
हेअरस्टाईल
कशी हेअरस्टाईल?
काय माहिती,
खरं सांग, हेअरस्टाईल कशी?
हेअरस्टाईल जमत नाही मित्रांनो काही एवढी आम्हाला. माझी चांगली का सांगा. <laughs>
काहून माझी चांगली नाही दिसत आहे का? आपण
कमेंट करा मित्रांनो, जे लाईव्ह आहेत त्यांनी.
नक्कीच सांगा.
हा सांगा, मग जमलं तर करीन ते.
करेल. कशी हेअरस्टाईल करायची.
तुम्ही कुठे राहता कमेंट करा. आमच्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा. हेअरस्टाईल कशी करायची ते पण सांगा.
तुम्हाला हा.
मला पण मग काय होतं, मला नाही जमणार का? अशी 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 वर केस करतो ना.
हम्म.
S R creation. थोड्या वेळाने सांगतो ताई, तुम्ही कंगी घेऊन या. हा तेच करायचं आता. हेअरस्टाईल हा ते असं लाईव्हमध्ये कसं काय समजा हेअरस्टाईल कशी करायची?
हेअरस्टाईल.
<laughs> हो, बाचे साहेब आलेले आहेत लाईव्ह. खूप वेळानंतर लाईव्ह आलेले आहे. मी जशी सांगेन तशी करायची. आप ते लाईव्हमध्ये नाही जमणार.
लाईव्ह ना सांग म्हणा आम्हाला. हा व्हिडिओ पाठवा मग.
हा व्हिडिओ पाठा आमचा, काय नाव
आम्हाला असं नाही जमायचं.
आमच्या चॅनलवर आम व्हिडिओची लिंक शेअर करा. आम्ही ती बघून व्हिडिओ बघून मग हेअरस्टाईल करू.
व्हिडिओ बघ.
ओम साई, जेवण झालं का?
पहिले लय आले होते पण ते नाही दिसत. हा, आमचे झालं जेवण ओम साई. तुमचे झाले का जेवण? हो झालं का? काय भाजी खाल्ली? भाजी कोणती खाल्ली ओम साई? कमेंट करा मित्रांनो जास्तीत जास्त. सहा लाईक आहेत. पहिले चांगले वाढले होते, कमी झाले होते. दोनशे. कमेंट करा मित्रांनो, जे लाईव्ह आहेत त्यांनी. ओम साई कमेंट करा. कमेंट करायला पैसे नाही लागत.
काही मामा कमेंट करा, त्याच्यामुळे कमेंट.
आज मामा लय भारी दिसत आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे.
मामा भारी दिसताय.
<laughs> मामा भारी दिसताय.
कशामुळं?
हट हट हट, मामा भारी, मामा भारी दिसतो.
कशामुळं? कशामुळं भारी दिसताय मामा तुमचे? हम्म.
एकदम भारी.
बसा.
धन धन्यवाद बाचे.
हम्म.
मी भारी दिसतोच आहे, आहेच मी भारी.
मामाला भारी दिसतंय.
हम्म.
हं? वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी आणि गप गप शिरा खाल्ला. हा, जमलं जमलं जमलं. ओम काम आहे का साईचं काम आहे?
कुठे गेले होते खायला का?
<laughs>
वांग्याची भाजी का शिरा लग्नाला गेले होते काय?
अंजलीच्या लग्नाला.
लग्नाला गेले होते.
तुम मेरी नहीं तो किसी की नहीं हो सकती.
नाका बसलं गेले मग नाकली भारी म्हटलं.
कमेंट आली मला, भारी दिसू राहिलं म्हणून.
आज केला तर अजिबात दिसणार बस.
काय मी शांती आहे.
आणि पाणी.
कमेंट करा मित्रांनो, मी भारी दिसतोय का नाही? <laughs> ओम साईने कमेंट केलेली आहे.
हम्म.
<laughs>
त्यांना सुचत नव्हतं काय.
दुसरा लावा काय का अजून?
काय दुसरं काय
लाईव्ह कट करून अजून.
कारण.
मित्रांनो, आम्ही येत आहे पुन्हा लाईव्ह दोनच मिनिटात. पुन्हा या लाईव्ह.